रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि काहीही टाईम वेस्ट न करता थोडक्यात आजचा ब्लॉग तुम्ही बघून घ्या. तर खूप छान असं 3 in 1 काहीतरी बनवलेलं आहे, जे तुम्हीही घरी बनवू शकता. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. माझ्याकडं ना सगळ्यात मोठं हे डब्याचं झाकण होतं, ते मी घेतलं आणि माझ्याकडं आता सध्याला तरी मॅचिंगचं कापड नव्हतं आणि इतका त्याच्यावर खर्च करावा असं मला तरी वाटत नव्हतं. त्यामुळं माझ्याकडं जे आहे ना त्याने मी पहिला तर गोल आकार कट करून घेतला आणि त्यानंतर गोल आकार करून घेतला. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे आकार हवा आहे, म्हणजे जो तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही आकार करून घ्या. छोटं मोठं ताट तुमच्या पद्धतीने घ्या आणि घेताना थोडंसं 1 इंच जास्त मोठं असलेलंच घ्यायचं, कारण हे खूप मोठं डब्याचं झाकण होतं तरी पण हे खूप छोटं झालेलं आहे ताटावर बसण्याचं. सगळ्यात मोठं 20 किलोच्या डब्याचं झाकण होतं हे आणि झालं हे छोटंसं जेवणाचं जे ताट आहे ना, म्हणजे आपण जे पंचपक्वान्न वाढू शकतो एवढं मोठं ताट आहे. म्हणजे घेताना थोडंसं 1 इंच मोठ्या भराचं ताट घ्यायचं. त्यानंतर हे असं व्यवस्थित असं अस्तर कट केल्याच्यानंतर ज्या फॅब्रिकचं आपल्याला बनवायचं आहे ना त्या फॅब्रिकचं तुम्ही व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. आता ह्याला काही वेळ लागत नाही, पटपट होऊन जाते. कट करण्याच्या वेळेला पटपट कट करायचं. आणि माझ्या कात्रीला अशी धार नाही, आता ते कात्रीला उद्या धार लावण्यात येणार आहे. व्यवस्थित असं कट करून झालं की मशीनवर जाण्याची आता आपली वेळ झालेली आहे. आता जाऊया मशीनवर आणि मशीनवर गेल्याच्यानंतर पटपट ह्याला साईडनी उलट्या भागाने म्हणजे उलटं दोन्हीकडचं जे आहे ना फ्रंट पार्ट दोन्हीकडे ठेवायचे आणि अशा तऱ्हेने ह्याला गोल साईडनी टीप मारून घ्यायची. आता टीप मारल्याच्यानंतर थोडंसं बाहेर काढण्यासाठी थोडंसं ठेवायचं आणि ह्याला थोडेसे नॉचेस लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून कापड तसं गोल आहे एवढं काही बाहेर हे घ्यायची गरज नाही आहे, पण तरी पण तुम्ही व्यवस्थितपणे यावा म्हणून कट मारून मी घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ह्याच्यावरून अजून एक दाबटीप घेऊन घ्यायची, देऊन घ्यायची आणि दाबटीप झाल्याच्यानंतर परत आपण एक एक इंचावर एक इंचावर असे गोल राऊंडमध्ये याला खडून म्हणजे जे आहे ते चॉकने आकार द्यायचा आणि याला व्यवस्थित अशी परत एकदाची टीप अशी मारून घ्यायची. आणि ही टीप मारल्याच्या नंतर याला आपण लावणार आहोत लेस. आणि लेस लावण्यासाठी ना पहिलं तर तुम्हाला लेस लावण्यासाठी ते काय म्हणतात, आमच्या याला घोडा म्हणते, हे आता मला फूट म्हणावं लागतं, मी फूट म्हणते, सिंगल फूट लावायचं. सिंगल फूटनी ही वाली लेस फास्ट लावण्यात येते आणि चांगली पण बसती, मणी मोडत नाहीत आणि खडे साईडचे जे मणी आहेत ते मोडत नाही. त्यासाठी सिंगल फूटचा वापर करायचा. सिंगल फूटचा वापर नाही केला तर खडे मोडतात, त्यामुळं मी तर त्यासाठी आणून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने सिंगल फूट लावून घ्यायचं आणि सिंगल फूट लावल्यावर अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचे. त्यानंतर मध्ये जे आपण जे केलेलं आहे ना त्याला एक नॉचेस लावून घ्यायचा आणि तिथं कट करून घेऊन त्यातून ना आपल्याला आता वेळ आलेली आहे नाडी घालायची. आता दोरी घालायची, याच्यामध्ये दोन्हीकडून दोरी घालून हे बाहेर काढून घ्यायचं आणि त्यानंतर तयार आहे आपली छान अशी ताटावरचं झाकण. पहिलं तर आपण हे झाकण जे आहे ना याला आपण पहिलं लटकन बनवून घेऊयात, जेणेकरून दोरी आत जाणार नाही. आता दोरी आत जाईल या भीतीने मला परत मेहनत करावं लागेल म्हणून मी पहिली याला गाठ मारून घेतली. आणि त्यानंतर ज्यावेळेला मी लटकन तयार केले त्यावेळेला लटकन तयार झाल्याच्या नंतर मग मी ह्याच्या गाठी सोडल्या. आधी पहिलं लटकन काढून घेतलं, लटकन करून घेतलं आणि नंतर ह्याच्या गाठी मी सोडल्या. आता हे अशा पद्धतीने हे छान असं झालेलं आहे लटकन. तुम्हाला हवे तसे किती छान छान लटकन निघालेत, पण मी बेसिकवालंच बनवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही बनवा. आणि तुम्हाला हे आवडलं का हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि यासाठी खूप मेहनत लागते, तुम्ही एक छानसं लाईक करत जावा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसरं म्हणजे छानशी एक कमेंट करायलाही विसरू नका. आता 3 in 1 ह्या आपल्या गोष्टी 3 in 1 जे हे आपलं झालेलं आहे, ज्यासाठी प्रत्येक वेळेस आपल्याला ओटीची पिशवी वेगळी आणायची, ताटावरचं झाकण वेगळं आणायचं किंवा पोटली एखादी हातात ठेवायला गिफ्ट हॅम्पर पोटली जी म्हणतात ती पोटली ही बनवलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला तुम्हाला पहिलं तर मी तुम्हाला ताटावर झाकून दाखवते. हे आपला आपण नॉर्मल मंदिरात वगैरे जाताना ताट वापरतो, त्यावर हे ताट झाकणं झालेलं आहे. आणि ताट झाकणं झाल्याच्या नंतर दुसरं म्हणजे आपल्याला झालेलं आहे ओटीची पिशवी. आता ओटीची पिशवी म्हणायला गेलं तर ही अशी थोडीशी ह्याची दोरी ओढली की दोन्हीकडून ह्याच्यामध्ये नारळ, तांदूळ आणि 2 फळं अशी बसू शकतात, इतकी मोठी ही झालेली आहे. अशी छान अशी आपण ओटी भरू शकतो. तर ही ओटीची पिशवी ही अशी तयार झालेली आहे. आता मी एकाच हाताने टाकलं, ह्याच्यावर काही बोलू नका, कारण चालतंय ना, मी काही कोणाची ओटी नाही भरलेली, यात फक्त ठेवलेलं आहे. त्यानंतर हे ओटीचे नारळ आणि तांदूळ ह्यातून काढून घेतले की ह्याच्यामध्ये मी नंतर ठेवलेला आहे एक डब्बा आहे जो त्या डब्यामध्ये तुम्हाला आकार दिसावा म्हणून आपल्याला जर कोणाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर हे या गिफ्ट हॅम्पर ही जी आहे याच्यामध्ये ठेवून आपण हे गिफ्ट देऊ शकतो. आणि जर चला तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही घरी बनवायला विसरू नका. राम राम, जय संताजी. चलो.